मित्रांनो, आज आपण लाडकी बहीण योजनेबाबत एक अत्यंत महत्त्वाची अपडेट यामध्ये पाहणार आहोत. खूप साऱ्या महिलांना सध्या 1500 रुपयाचा हप्ता हा मिळालेला आहे, परंतु बऱ्याचशा महिलांना मिळत नाही आहे आणि त्याचं मुख्य कारण आहे KYC पूर्ण न होणे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत किती लाभार्थ्यांची KYC झाली नाही, त्यामुळे किती महिला अपात्र ठरू शकतात आणि तुम्ही अजूनही KYC केली नसेल तर काय करायचं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना महिलांना आर्थिक आधार देण्यासाठी सुरू करण्यात आली. पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये थेट बँक खात्यात पैसे कोट्यवधी महिलांना मिळत आहे. पण आता सरकारने KYC सक्तीची केलेली आहे. सरकारी माध्यमांच्या माहितीनुसार एकूण नोंदणीकृत लाभार्थी 2.6 कोटी महिला आहे. KYC पूर्ण केलेल्या महिला या फक्त 1 कोटीच्या आसपास आहे, म्हणजे सुमारे 1.6 कोटी महिलांची KYC अजूनही पूर्ण झाली नाही. ही खूप मोठी संख्या आहे. सरकारने स्पष्ट सांगितलं आहे की ज्यांची KYC पूर्ण नाही त्यांचा लाभ हा थांबवला जाऊ शकतो. KYC नाही झाली तर काय परिणाम होईल? तर बघा, 1500 रुपयाचा हप्ता तुमचा थांबू शकतो. पुढील महिन्यांचे पैसेही तुम्हाला मिळणार नाहीत. लाभार्थी यादीतून नाव काढलं जाऊ शकतं आणि नंतर पुन्हा प्रक्रिया करावी लागू शकते. म्हणून सरकार वारंवार सांगत आहे की वेळेत KYC पूर्ण करा. अनेक महिलांची KYC खालील कारणांमुळे अडकते. तर बघा, आधारला बँक लिंक नसणे, मोबाईल नंबर आधारशी लिंक नसणे, OTP येत नाही, नावात स्पेलिंग मिसमॅच असणे, बँक खाते बंद झाले किंवा इनॅक्टिव्ह असणे. ही सर्व कारणं दुरुस्त करता येण्यासारखीच आहे. यामध्ये घाबरायचं काहीही कारण नाही. जर तुमची KYC झाली नसेल तर जवळच्या CSC किंवा सेतू केंद्रात जा. आधार आणि बँक पासबुक सोबत घेऊन जा. बँकेत आधार लिंक आहे का हे तपासा. अधिकृत पोर्टलवर स्टेटस तपासा. महिला व बालविकास कार्यालयाशी संपर्क साधा आणि लवकरात लवकर आपली KYC पूर्ण करून घ्या. तर बघा, KYCची जी अंतिम तारीख होती ती 31 डिसेंबरपर्यंत होती, ती आता तारीख गेलेली आहे. त्यामुळे जेव्हा पुन्हा गव्हर्नमेंट तुम्हाला काही तारीख KYCची वाढवून देईल तेव्हाच तुम्ही KYC करू शकता. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना खूप महत्त्वाची योजना आहे, पण KYC न केल्यामुळे लाखो महिला अपात्र ठरू शकतात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. कुणाची KYC राहिली असेल तर त्यांना नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.